काय काय चाललंय तिकडे?
गुरुदेव, हा ब्राह्मण आपल्या आश्रमात येऊन पुन्हा एका पोरट्याचं कौतुक करतोय.
कोण पोरटा?
Dnyaneshwar Maharaj
महाराज? तो alandi चा पोर महाराज कधी झाला?
ईश्वरी अवतार आहेत ते. पैठणच्या अवघ्या ब्रह्मसभेस त्यांनी नमवलंय. रेड्याच्या मुखी वेद वदवून घेतले. मोठे अलौकिक आणि तेजस्वी आहेत ज्ञानेश्वर.
ही पोरं टोरं हा चलाखीचे खेळ करून तुमच्यासारख्या निर्बुद्धांना भुलवू शकतील, पण आमच्यासारख्या काळावर चौदाशे वर्ष राज्य करणाऱ्या तपस्वी समोर क्षणभरही टिकू शकणार नाहीत.